नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. आजच्या मितीला सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या शहरामध्ये. 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट जे आहे त्याच्यामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणच्या आजचा तूर बाजारभाव, तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सरासरी 7000, 7500, काही मार्केटमध्ये 8000पर्यंत बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रातील तुरीचा सरासरी दर जर विचार केला 70 ते 75 रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला मलकापूर असेल, दुधनी असेल, उमरेड असेल या ठिकाणचे बाजारभाव बघूया. सुरुवातीला पहिला बाजारभाव जो आहे अकोला. अकोलामध्ये 2000 क्विंटल आवक आली आहे. 6000 ते 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. सरासरी दर आहे 7400 ते 7500 रुपये. यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती. अमरावतीमध्ये 4000 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7500 रुपये सरासरी दर आहे. एकूण आवक जर बघितली तर अमरावतीमध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं बघायला मिळतं. मलकापूर तूर मार्केट 1000 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर तूर मार्केटमध्ये आहे. सर्वाधिक बाजारभाव मलकापूरमध्ये 7600. त्यानंतर जालना 300 क्विंटल आवक आली आहे. 7200 ते 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. सरासरी बाजारभाव जालनामध्ये 7800 रुपये आहे. त्यानंतर दुधनी 1000 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7450 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी तूर मार्केटमध्ये आहे. महाराष्ट्रात सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर 7000 ते 7500 बाजारभाव आहे. काही ठिकाणी 8000पर्यंत गेला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगले बाजारभाव मिळणार आहे. कारण आवक जर बघितली ठराविक 2-3 मार्केटमध्ये चांगली मार्केट आहे, आवक आहे. बाकी ठिकाणी मालाची शॉर्टेज जाणवायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, कांदा असेल यांचे रेट अपडेटेड बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन लेटेस्ट अपडेटेड रेट तुम्हाला सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.